रात्री
अतिशय निंदनीय घटना घडली. पातूर तालुका पांडुर्णा या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान त्या ठिकाणी दोन ग्रामपंचायतचा ठराव घेऊन निर्माण केली, परंतु काही जातीवादी पोलीस अधिकाऱ्यांनी कुठलीही नोटीस न देता त्या ठिकाणी ते कमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान त्या ठिकाणी काढली. आणि वास्तविक हा विषय ग्रामपंचायतने दोन ठराव दिल्यानंतर सुद्धा पोलीस विभागाने ते कमान काढली. पोलीस विभागाला हे कमान काढता येत नाही. वास्तविक ते जागा जे आहे ते ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आहे आणि त्या ठिकाणी कमान निर्माण करायचा प्रश्न हा ग्रामपंचायतचा आहे, पोलीस विभागाचा यामध्ये कुठलाही संबंध नाही. त्या जातीवादी पोलीसवाल्यांनी त्या ठिकाणी कमान
काढण्यात आली आणि
त्यासाठी आज Akola जिल्ह्यात
हा मोर्चा माननीय जिल एस पी साहेब यांच्या कार्यालयावर आम्ही सर्व भीमसैनिक हा घेऊन आलो. आमची हेच मागणी आहे की त्या ठिकाणी जे कमान त्या ठिकाणी काढण्यात आली ते कमान पुन्हा त्या ठिकाणी तयार झाली पाहिजेत, हेच आम्ही मागणी करतो. आणि या कमानीचा जो विषय आहे हा विषय सतरा वर्षाचा हा संघर्ष आहे, हे लक्षात ठेवावे. कमा तुम्ही आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या कमानीला तुम्ही विरोध करता, त्याच बाबासाहेबांच्या नावाने हा देश चालते. घटनाचे घटनेचे ते शिल्पकार आहेत, त्या बाबासाहेबांच्या नावाला विरोध करणे हे निंदनीय आहे आणि पुन्हा त्या ठिकाणी कमान निर्माण झाली पाहिजे, हेच आम्ही मागणी करतो. जय भीम.